यात्रा भरली देवी विन्मुख प्राणी. काय म्हणतात ते? शांती दया क्षमा न धरवे चित्ती. शांतीची वाढ व्हायला तयार नाही, दयेची वाढ व्हायला तयार नाही, क्षमा नाही हो जवळ आमच्या. न धरवे चित्ती, विषयावरी थोर वाढविली भक्ती. जवळी देव परी दाही दिशा हिंडती. जवळ देव आहे पण माणसं कुठे फिरू लागले? दाही दिशा हिंडती. स्वधर्म सांडोनी परधर्म रती हो. तुमच्यात यात्रा भरली ना काल, यात्रा भरली, पण देवाला सन्मुख आहेत काही माणसं, आहे का नाही? हरीला विन्मुख आहेत हो, आहे का नाही? नामाला विन्मुख आहेत माणसं. आणि नामाला जे विन्मुख आहेत त्याला सगळ्यात मोठा पापी म्हटलं ज्ञानोबरायांनी. विठ्ठल नामासी विन्मुख
तो नर पापिया.
हरिविन धावया न पवे कोणी. नामाला विन्मुख आहेत माणसं, आहे का नाही? देवाला विन्मुख आहेत माणसं. यात्रा भरली देवी विन्मुख प्राणी. लोक म्हणतील मग आम्ही देवाला दररोजच जातो ना, महादेवाच्या मंदिरात जातो, रामाच्या मंदिरात जातो, पांडुरंगाच्या मंदिरात जातो, कसं काय तुम्ही आम्हाला विन्मुख म्हणताय? अरे देव वेगळा आणि देवाचं प्रतीक वेगळं, प्रतिमा वेगळी. आम्ही प्रतीकाच्या नादी लागलो, आहे का नाही? माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, यज्ञ मूढ ठाकिले यागी, देव पिसे झाले प्रतिमा लिंगी, नागविले भगवे योगी समाधी भ्रमे. प्रतिमेच्या नादी लावलं पण खरा देव मात्र दुसरीकडे राहिला महाराज, आहे का नाही? गेले विसरून खऱ्या देवा, गेले विसरून. त्यांनी तुका म्हणे कैसे आंधळे हे जग, आहे का नाही? आणि गेले विसरून खऱ्या देवा. उपदेवाच्या नादी लागलो तुम्ही आपण, उपदेवाच्या. माझे संत म्हणतात, देवाची घरी देवे केली चोरी, देवे देव नागुनी केला भिकारी. आम्ही कोणत्या देवाच्या नादी लागलो? सेंदरी हेंदरी दैवतेन कोणती पूजी भूते खेते, आपुल्या पोटाशी रडते मागते सीते अवदान, आपुल्या इच्छे आणि का पिढी आणि काय देईल बराडी.
अशा देवाच्या नादी आम्ही लागलो महाराज, आहे की नाही? आम्ही आपण भांबावल्यासारखं भक्ती करू लागलो. देव आहे एकीकडं, आमचं फिरणं चाललंय दुसरीकडं. अशा काही पश्चिम समुद्राची या तटा, निघिजेल पूर्विलिया वाटा, का कोंडा कांडिता सुभटा कन जोडे. आहे की नाही? देव म्हणतात, अर्जुना, अरे माणसं कोणाला देव समजतात म्हणले, एखाद्याला आकार दिला की त्याला देव समजतात. एक आकारू पुढा देखती, तो हा देव येणे भावे भजती, आणि बिघडली आता किती नाही म्हणून. त्याच्या पुढे जाऊन सांगतात, तैसे स्थूलाकारी नाशिवंते. स्थूल जे आहे, आकाराला जे आलेला आहे, तो आकार एक दिवस संपणार आहे. भरवसा बांधोनी चित्ते, पाहती मजा विनाशाते, तरी कैसा दिसे. आणि मला चामड्याच्या डोळ्यानं पाहण्याचा प्रयत्न करतात, पण खरा डोळा आमचा हरवला ना, नाही का? माझे संत म्हणत नाहीत का, ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही नेत्र आंधळे. ज्ञानदृष्टी ज्याच्याकडे नाही त्याचे दोन्ही डोळे असून सुद्धा तो आंधळा आहे. तुका म्हणे आंधळे ते संसारी, जिही नाही हरी ओळखिला. ज्याला देव ओळखता आला नाही ना, तो आंधळा आहे. आणि जगताचं तशाच प्रकारचं चाललेलं भ्रमण आहे महाराज. म्हणून ज्ञानोबारायांना तुमच्या आमची दया आली. ज्ञानोबाराय उदाहरण देतात, जसं बरं का, वराड असतं बघा, वराड. एखाद्याचं लग्न असावं आणि त्या लग्नामध्ये वराड येऊन बसावं, वराड. आणि त्याच्यामध्ये मध्ये वराडिनी असतात बघा. वराडामध्ये वराडनींना जास्त किंमत असते. आला पत्ता नाही नवरदेवाचा. 12 वाजले, 12:30 वाजले, नवरदेव काही यायला तयार नाही. वराड इकडं तिकडेच बघते, म्हणजे नवरदेव येईल, नवरदेव येईल, नवरदेव येईल. प्रत्येकाचा शोध तोच चाललाय हो. जीवदशेतली नवरी आहे की नाही, आत्मस्वरूपी नवऱ्याला शोधण्याचा प्रयत्न करते. आणि तो चाललेला प्रयत्न जीवाला माहीतच नाही ना नवरा कोणता आहे तो. ही कुणालाही नवरा म्हणू लागली. एखादा सजून आला, नटून आला, थोडस बाशिंग बांधलेलं दिसलं की त्याला ही नवरा म्हणू लागली. अरे प्रपंचातला नवरा दुसरा आहे, पण परमार्थातला नवरा ओळखण्याची रीत गुरुशिवाय मिळत नाही ना जीवाला. पण माणसं त्याला शोधायला निघाली. आहे की नाही? वराड तर आलंय, पण ती जीवदशेतली नवरी विचारू लागली, तिला सुद्धा माहिती नाही नवरा कोणता आहे ते, बरं का. आणि त्या वराडाला काय विचारते माहितीये का? ते वराडा येऊन बसले, त्या वराडाला विचारते, म्हणजे नवरा कोण आहे, नवरा कुठं आहे, बरं का. मला त्याची ओळख नाही. कोण म्हणताय? नवरी म्हणते अभंगाच्या पहिल्या चरणात.
येवोनी वऱ्हाडी बैसल्या.
ओळखी, नवऱ्याची ओळखच नाही ना मला.
वराडाला कुठलं माहितीये नवरा कोण आहे ते? तुमच्या गावचा नवरदेव आहे समजा, बाहेरून आलेलं वराड आहे. आता त्या बाकीच्या वराडाला काय माहिती नवऱ्याची ओळख? पण ती नवरी विचारू लागली त्या वराडाला, येवोनी येवोनी वराडीनी बैसल्या टेकी, कोण तो नवरा नाही ओळखी. त्यांनाच ओळख नाही म्हणजे नवरदेवाची वराडाला. ह्या जगात वराड कमी आहे का काय? जन्माला आलेली प्रत्येक जणांनी जर विचार केला हे वराड आहे, आणि प्रत्येकाचं जर पाहिलं तर 99.99% लोकांना नवराच माहिती नाही. 99.99 म्हणतोय मी. 1% अशी लोक आहेत की ज्यांना नवरदेव माहिती आहे. नवरदेव म्हणजे कोण? परमात्मा. बरं का? नवरदेव म्हणजे हा नवरा नाही, मरका नवरा इथला, याच्याबद्दल नाही बोलत ते. परमात्मा रूपी नवरा सांगितला त्यांनी. आणि जीवदशीतली नवरी, ही जीवदशीतली नवरी विचारू लागली हो, मी कवनाची, मी कुणाची हो, मज सांगा कोणी, तुम्हाला माहितीये का म्हणले मी कुणाचे? माझ्या नवऱ्याची मला ओळख नाही, माझ्या बाबांनी जमवलंय लग्न बरं का, पण वराड सुद्धा येऊन बसले, पण या वराडाला बऱ्याच दिवसापासून मी विचारते म्हणले, पण वराडालाच माहिती नाही म्हणले. मी बऱ्याच जणांना विचारलं पण त्यांच्याकडे त्याचं उत्तर नाही. काय मी उद्धार पावेन, काय
कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, आ काय मी उद्धार पावेन, काही मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे, चित्त माझे.
वा क्या बात, काय आवाज दिलाय देवाने तुम्हाला. यांच्याबद्दल एकदा टाळी वाजवा. अंतकरणातून म्हणणं याला म्हणतात, नाही की नाही? तुकोबाराय म्हणतात कै मी उद्धार पावेन. तुकोबारायांना सुद्धा त्या काळात वाटायचं कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. ईश्वराबद्दलच्या भेटीची एवढी तीव्रता होती म्हणचाल त्यांच्या मनामध्ये बरं का. जसं पाण्यातला मासा बाहेर टाकावा तेवढी तळमळ होती अंतकरणामध्ये. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. असं आम्हाला कधीच वाटत नाही, म्हणून आतापर्यंत देव भेटला नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आपल्याला जगाची ओळख आहे बरं का. आपण सगळ्याची ओळख सांगतो बघा. पुण्याला म्हटलं तर पुण्याची ओळख सांगतो, मुंबईची सांगतो, दिल्लीची सांगतो, बाहेर देशाची ओळख सांगतो. पंतप्रधान कोण म्हटलं तर सांगतो, मुख्यमंत्री कोण आहे म्हटलं तर सांगतो, आमदार कोण आहे, खासदार कोण आहे. आपल्या भारत देशामधल्या प्रत्येक जिल्ह्याचे आमदार खासदार सांगतो माणूस. एवढी ओळख करून घेतली माणसानं. पण माणसाला स्वतःचीच ओळख नाही ना. स्वरूपाच्या ठिकाणी अज्ञान आणि प्रयत्न चाललेत रानोरान. तया स्वांत करणचिता सकल कामोपशांता परमात्मा परुता दुरी नाही. बरं का. पण माणसं जगाची ओळख करायला निघाले, पण स्वतःची ओळख मात्र यांना व्हायला तयार नाही. म्हणून अगोदर मी कोण आहे, आहे मी हा कोण, करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. माणसं मीला ओळखत नाहीत आणि जगाचा शोध करायला निघालेत माणसं महाराज. पण माझ्या संतांनी म्हणावं अगोदर मी कोण आहे हे लक्षात घ्यावं. जर एखाद्याला वाटलं मी देह, काल परवा मी दादाकडे गेलो होतो नगरला. दादाला भेटल्यावर दादा म्हटले अगोदर मी कोण आहे ओळखलं पाहिजे. मी देह जर म्हटलं तर कोट्यावधी ब्राह्मण कापल्याचं पाप होतं म्हणतात ते. मी देह म्हणता कोटी ब्रह्महत्या, येऊन या पाठी थापटी ती, कोट्यावधी ब्राह्मण कापल्याचं पाप लागतं. माणसाला मीची ओळख नाही आणि माणसं निघाले देवाला शोधायला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
म्हणून काय झालं, ती नवरी म्हणू लागली. काय म्हणू लागली? अभंगाचं दुसरं चरण.
मी कवनाचे मज सांगा कोणी,
मी कुणाची? वराड आली या वराडीनी, वराडणीला पुन्हा पुन्हा विचारू लागली, तुम्हाला नवऱ्याची ओळख नाही पण किमान मी कुणाची याची तर ओळख असेल का नाही? म्हणजे जर ती ओळख असेल तर तुम्ही सांगा ना मला. आता 12:30 1 वाजले, 2 वाजले तरी तिला नवरदेव सापडायला तयार नाही. आयुष्य गेलं हो काही लोकांचं, पण आणखीन देव खरा कळला नाही अशा लोकांना. तुम्हाला असं वाटतं का देव कळला म्हणून? वेदाला सुद्धा जो जाणता आला नाही, वेद जाणो गेला तो पुढे मौनावला. ते म्हणतात ते गुह्य तुझला किंवा मजला प्राप्त झाले. वेदानं जाणायला गेलं बरं का, श्रुतीने जाणायला गेलं, शास्त्राच्या माध्यमातून जाण्याचा प्रयत्न केला, नाही जमलं हो. फक्त त्यांनी काय केलं माहितीये का, वर्णन केलं.
चहुवेदी जाण साही शास्त्र कारण, 18 ही पुराण हरिशी गाती. फक्त त्याच्याबद्दल गुणगान केलं, जाणण्याचा प्रयत्न केला, जाणता आलं नाही. आता हे सुद्धा खऱ्या अर्थानं वराडच आहे बरं का. हे बाकीचं याला सुद्धा कळला नाही देव. आणि ही नवरी विचारू लागली, मी कवनाची मज सांगा कोणी, आहे का नाही? माझे ज्ञानोबाराय म्हणतात, मी तू हा विचार विवेकी शोधावा,
तो हा विचार विवेकी शोधा,
मी तू हा विचार विवेकी शोधावा, गोविंद माधवा याची. मी तू हा विचार विवेकी शोधावा आणि गोविंद माधवा याची देही. विवेकानं शोधलं पाहिजे मी कोण आहे तू कोण आहे. आता विवेक कशाला म्हणतात माहिती नाही ना लोकांना. 99% लोकांना विवेकच कळत नाही, आहे का नाही? विवेकाची व्याख्या केली शास्त्रानं. विवेक म्हणजे आत्म काय आणि अनात्म काय, बरं का? याचं निश्चयात्मक ज्ञान याला विवेक म्हणतात. पण आम्हाला निश्चयात्मक ज्ञानच नाही ना विवेकाच्या बाबतीत. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, विवेकाची भाष नेनती, वैराग्याची शिवन देखती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. माझ्यापर्यंत येण्याकरता त्याच्याकडे विवेक असला पाहिजे. विवेक. आम्ही जडाला देव समजतो आणि चेतनेला जड समजतो. विठ्ठल
विठाला विठाला
माझे ज्ञानोबाराय म्हणतात, निर्जीव दगडाची काय करीसी सेवा, अरे तो तुझ निर्दैवा देईल काय. कोणाची पूजा करू लागलोय आपण? म्हणती देव मोठे मोठे, नाथराय म्हणतात, पूजिता ती दगड गोटे. आणि त्याच्या पुढे सांगितलं त्यांनी एका अभंगात, येवोनी नरदेहा भूता ते पूजिती, परमात्मा नेनती महामूर्ख. त्याचं शेवट चरण सांगितलं, एका जनार्दनी ऐसिया देवा. ऐसिया म्हणजे काय? तुम्ही आम्ही निर्माण केलेले देव. एक वडारी काय करत होता माहितीये का? महादेवाची मूर्ती घडवत होता आणि त्याच्यात छातीवर बसून घडवत होता. आमच्यासारख्याला राग आला की हे बाबा म्हणले, असं काय करतोय तू देवाच्या छातीवर बसलेलं? आहो म्हणले बाबा, छातीवर बसल्याशिवाय घडवताच येत नाही ना त्याला, नाही का नाही? आमचं तसंच चाललंय हो. ऐशिया देवा पूजितो गाढवा सम होय. जो अशा देवाची पूजा करतो त्याला गाढवाची उपमा दिली. मग आपण नेमकं कोण आहोत आपण ज्याचा त्याने विचार करा. विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल.
अहो नाथांची अभंग एवढी गोड आहेत बरं का. ते काय म्हणतात, हृदयस्थ आत्मा राम नेनती आणि मूर्ख ते फिरती तीर्थाटणी. काय येत या भ्रांती पडली से जीवा, देवादी देवा नोळखिती. देवाच्या देवाला ओळखायला तयार नाही. माझ्या संतांनी म्हणावं, देखिला देखिला मायमी देवाचा देव, फिटला संदेह निमाले दुजेपण, याला काला म्हणतात बरं का. दुजेपणा जिथं संपला ना, आहे की नाही, एक रूपता जिथं आली त्याला खरा काला म्हणतात. पण आम्ही दुजेपणा तिकडं देव आणि आम्ही इकडं, आहे की नाही. देव कुठं? इकडं, आणि आम्ही इकडं, असा जो भेद आहे त्याच्याकरता विवेकाची गरज आहे. मी तू हा विचार विवेकी शोधावा, मी कोण आहे आणि तुम्ही कोण आहात, आहे की नाही? गोविंद माधवा याची देही. म्हणून विवेक पाहिजे जीवनामध्ये. आणि विवेक म्हणजे अंतरंग साधनातलं एक साधन आहे विवेक म्हणजे. दुसरं साधन वैराग्य, तिसरं शमदमादी षटक आणि चौथं मुमुक्षुता. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, मोक्षाच्या अतिशय जवळचं साधन म्हणजे तत्वम पदार्थ शोधन. ते ब्रह्म तू आत्मा आहेस, तत्वमसी महावाक्य, त्या महावाक्याचा बोध कानामध्ये दिला बरं का. आणि मोक्षाच्या जवळचं साधन आहे तत्वम पदार्थ शोधन, श्रवण मनन निधिध्यासन, तत्वम पदार्थ शोधन हे अंतरंग साधन आहे. आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला मला खऱ्या अर्थानं तर त्याचा शोध घेता येतो. मी तू हा विचार विवेकी शोधावा. नेमकं मी आणि तुम्ही कोण?
मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता, आहे समाय ठाऊक संता, तेथे नाही अनेक मागुता. मी वासुदेव
तुकोबाराला विचारल्यावर तुकोबारा म्हणतात मी तो वासुदेव तत्वता. काय म्हणतात? मी. पण आम्हाला विचारल्यावर तुम्ही कोण? जर मी विचारलं तुम्हाला दिसत नाही का मी सुधीर पाटील आहे? आमचं म्हणणं असं आहे. आणि संतांचं म्हणणं विवेकातून त्यांचं बोलणं आहे, आमचं अविवेकातून बोलणं आहे, आहे की नाही? म्हणून संतांची भाषा वेगळी आहे महाराज. आम्हाला सुद्धा त्या खऱ्या ईश्वराला ओळखण्याकरता तुम्ही आपण आलोय, आहे की नाही? एवढाच जन्म आहे, याच जन्मी ओळखी करा आत्मा राम, आहे की नाही? संसार सुगम भोगू नका. एवढाच जन्म आहे, या जन्मामध्ये त्याची ओळख केली पाहिजे. आणि या जन्मामध्ये जर नवरदेव नाही ओळखता आला तर मग मात्र आहे की नाही, जन्मा येऊनी काय केले तुवा मुद्दल गमाविले, कार्य न फिरसी माघारा, अजूनही तरी फजित खोरा. त्या नवरीनं विचारू लागली ती, आहे की नाही, मी कवनाची मज सांगा कोणी, वराडाली या वराडिनी. कुणीच बोलायला तयार नाही. मग त्यावेळेला तिने एक युक्ती, तिला युक्तिवाद झाला तिच्या मनामध्ये. आणि ती काय म्हणते, एखाद्या वेळेला आपण ती त्या मालकाचा म्हणजे नवरदेवाच्या आई वडिलाचा पत्ता विचारावा, म्हणजे कदाचित यांना माहिती असेल, मग त्यांना विचारावं नेमका नवरा कोण आहे. म्हणून ती काय म्हणू लागली अभंगाच्या तिसऱ्या चरणात,
कवना ते वरमाय कवनो तो वरबाप, कवना ते वरमाय कवन तो
आई तर असेल ना वराडामध्ये. आता ज्याला नवराच माहित नाही त्याला आई कसं कळेल हो? नाही का नाही? नवरा कळला की मग त्याचे मायबाप कळतात, मग सगळं काही मंडप कोणता कळतो, सगळं कळतं. पण नवराच माहिती नाही, आहे की नाही? ती विचारू लागली, कवन ती वर माय, कवन तो वर बाप, कवन तो नवरा, कवन मंडप. तुम्हाला सांगू का, अध्यात्म क्षेत्रामध्ये नवऱ्याचा जन्म पत्नीच्याच उदरातून होत असतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.
मला सांगा, नवरा अगोदर का बायको अगोदर? उत्तर द्या बरं का, विचार करून द्या, आहे की नाही? नवरदेव अगोदर का बायको अगोदर? बायको अगोदर. असं कसं होईल? अहो, दोघाचा जन्म एकाच वेळेला हो. लग्न लागलं की लगेच जन्म आहे त्या दोन्हीचा. नवरा बायको कधी जन्म आहे? लग्न लागलं की लगेच जन्म आहे दोघांचा. त्याच्या अगोदर नवरा नाही. एखादा मुलगा आहे समजा, ज्याचं लग्न झालं नाही, त्याला नवरा कसं म्हणता येईल मला सांगा? एखादी मुलगी आहे, तिचं लग्न झालं नाही, तिला नवरी कसं म्हणता येईल? ज्या वेळेला विवाह संपन्न होतो त्यावेळेला ती नवरा नवरी एकदाच जन्म आहे त्या दोघांचा. माझे ज्ञानोबा एका अभंगात सांगतात, पती जन्मला माझे उदरी,
पती जन्मला माझे उदरी,
पती जन्मला माझे उदरी,
पती जन्मला माझे उदरी,
मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी.
मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी.
कोण म्हणू लागले? पती जन्मला माझे उदरी, माझ्या पोटातून जन्मलाय हो म्हणले माझा नवरा, आणि मी झाले तयाची नवरी, आणि मग मी त्याच्याशी विवाह केला म्हणले. माझ्याच पोटातून जन्मला आणि पुन्हा मी त्याच्याशी लग्न केलं. पतिव्रता धर्म पहावो माझा, सर्व भावे पती भोगिते ओझा. आता काय गुढार्थ करावा लागेल? ज्ञानोबारायांची भाषा कळेल का महाराज? आहे का नाही? भाषा कळण्याकरता गुरुचा खऱ्या अर्थानं आमच्यावरती कृपा असावी लागते. साधूची भाषा, ज्ञानोबारायांची भाषा कळण्याकरता ज्ञानोबारायांचीच कृपा असली पाहिजे, बरं का? वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. आहे का नाही? ज्ञान होय होय मुढा, अतिमूर्ख त्या दगडा.
दगडा.
ते म्हणतात, अरे अज्ञानाला सुद्धा ज्ञान होतं, पण त्यांची कृपा असेल तर होतं, कृपा नसेल तर तुकोबारायांचा गाथा कळत नाही, बरं का? ज्ञानोबारायांची ओवी कळत नाही. नामदेवराय तर म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. त्याचा अनुभव घेण्याकरता, त्याची पात्रता येण्याकरता त्या त्या शास्त्राची कृपा आमच्यावर असली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.